पप्पा, पप्पा, आमचं फुल होती काढून द्या.
आ पत्र्यावर गेलं का फुल?
हा.
अरे काय कोणी घातलं पत्र्यावर?
आम तेच गेलं.
तेच गेलं, कस काय ते जाईल? आ त्याला पाय आहे का वर जायला?
पप्पा आहे.
कोणी घातलं खरं सांग, वर कोणी घातलं?
असं असं खेळताना वरती गेलं ते.
वर गेलं?
असं खेळताना.
तू वर घातलं का?
नाही, तेच गेलं.
अरे काय तू आता या पत्र्यावर कसं चढायचं ते सांग बरं आता तू.
इकडे शिडी काढू.
आ शिडी कुठे आहे?
शिडी चालू काढू. इकडे.
बरं ती बॅट ठेव ना इथं, सावड्याकडे दे ती बॅट. दे
असं नको करू सावड्या. अरे पडशील.
खाली आपटू नको बॅट. हा तुटल ती बॅट, ते ओढू नको त्याच्या तारी. हा चल, शिडी कुठे आहे आता?
ही काय शिडी?
हा रे कोणी ठेवली इकडं शिडी?
मला नाही माहिती.
आता एवढी जड शिडी मी एकटा उचलू का आता?
नाही, आम्ही उचले ना.
चल बाबा,
साडेचार शिडी उचला आपण.
आता या शिडी या शिडीने आता वर चढणार तू ना?
हा, मी चढेल.
मला नाही चढता येणार बाबा, दे त्याच्याकडे हातात.
दे रे.
हा हळूच हळूच थांब, मीच पकडतो नाही तर. सोड, पाठीमागून पकडशील का? मी पुढून पकडतो. हा हा हळूच.
हा.
हा हळूच लागेल पाहिजे तोंडाच्या. थांब पुढं मी धरितो, थांब एक मिनिट, धरून ठेव. हा धरून ठेवती तशीच. हा चला आता चला. तर मित्रांनो, बॅडमिंटन खेळताना माऊलीने फुल पत्र्यावर घातलंय, ते फुल आता माऊलीला काढून द्यायचंय. हळूहळू या. या बघा, ही जेवढी जड शिडी उचलून आणली. साई आणि माऊली दोघं खेळत होते या ठिकाणी बॅडमिंटन. आता या पत्र्यावरून फुल काढायचंय आपल्याला.
थांब. सावड्या, असं नको करू त्याला.
चल इकडे,
होईल. पप्पा, तो खाली असं असंच करतो.
आपटू नको,
खाली आपटत होतो.
आपटू नको. हा तू वर चढशील ना, मी शिडी लावून देतो.
हा.
ठेव खाली. हा ठेव.
मी चढेल.
ओके. बापरे काय जड आहे ती. हळू हळू हळू. बापरे थांब आता आपण या इकडे लावू आपण हा शिडी.
अं,
थांब एक मिनिट.
जड शिडी घ्यावं लागेल मला.
हा ना,
पप्पा,
हे बघ इथं आता शिडी पत्र्याला अशी लावली. हळूहळू चढ आता,
तुम्ही धरा ना मला इथून.
धरायची काही गरज नाही, फक्त व्यवस्थित पकडून जा.
हा.
हात सोडू नको, जा, घाबरू नको, व्यवस्थित जा.
लय भ्या वाटत.
जाशील का नाही वर?
लय भ्या वाटत.
मग रे आता
तुम्ही जा, तुम्ही जा ना.
बाबा मला नाही बाबा ब्या वाटत आहे वर जायला.
नाही ना वाटत तुम्हाला भ्या.
साई तू जातो रे वर? हा जातो का?
आता तुम्ही
जाऊन पाय बरं. आता बघू साई वर जातो की काय. जाणार तर नाही मला माहिती आहे.
थांबा, मी त्याच्या मागे जातो.
तेव्हा त्याला पाय सुद्धा ठेवता येत नाही. माऊली तूच जाय, घाबरू नको, मी आहे, फक्त व्यवस्थित पकडून जा.
मी जातो.
हा? जा.
खाली नको टाकू ते पेन. धरा मला धरून तर धरा, धरून ठेवा मला.
हा हा धरून ठेवलंय, काय काळजी करू नको. हम्म फक्त व्यवस्थित पकडून पकडून जा. हा
वरती तर कसं
जा जा जा, काय नाही होत, जा ना. आता थोडं राहिलं ना आता माऊली. हा हे काय वर जायचं आता, थोडस इथं पाय द्यायचंय.
थोडं कसं काय राहील? काय प्यावं थांबा एक मिनिट, काटे घेऊ का?
टाक वर पाय टाक, काठी नको ना घेऊ, वर जा ना डायरेक्ट.
नाही, मला भ्याव वाटत.
काय ब्या वाटत मग आता ते फुल कधी काढायचं?
तुम्ही काढा.
मी काढू असं? बरं बाबा आता उतरा तुम्ही, मी आता वर जातो.
चल दे इकडे.
मला वर जाता येईल का?
येईल येईल.
हा येईल ना साई? खाली शिडीला हात पाय लावून ठेवा. हा बरं आता मी जातो वर.
पण तुम्ही वरती धरा.
शीतल इकडे,
नको जाऊ, नको, काहीच नको. थांबा, मी जातो.
मी वर चाललोय. अरे बापरे, शिडी तर लय हा माझ्या वजनाने हालायला लागली. तर आलोय पत्र्यावर मी. अरे बापरे, इथं तो हे बघा, ये एक फूल, हे बघा, हे दुसरं फूल, हे तिसरं फूल, तीन तीन फुलं यांनी वर घातले पत्र्यावर. पाहिलं का शीतल? हे तीन तीन फुलं वर घातले यांनी. तर अजून एक हे बघा, या ठिकाणी ही बंदुकीची गोळी पण वर आहे पा. हे असे पोर आहे, प्रत्येक गोष्टी ना व्यवस्थित सांभाळत नाही. किती दिवसाची आहे बघा ही गाडी इथं पडलेली पा, चांगली गाडी पडली या ठिकाणी. आ नको नको, परत उसात घालशील नाही तर पत्र्यावर घालशील बाबा. थांब, हे बघ मी खाली टाकतो तिथं उभा राहा. आणि ती गोळी आहे एक बर का, बंदुकीची बर का. हे बघ घे, व्यवस्थित ठेव घरात. एवढे फुलं कशाला काढले तू? मी येऊ का खाली? शिडीला हात लावून धर, पाय लावून धर. शिडी शिडी ती राहू दे गाडी, शिडी धरून ठेव ना साई. दोघांनी शिडी लावून धरा तिथं. साई शिडी जवळ थांब ना पटकन. अय साई, एक बाजूनी तू, एक बाजूनी माऊली. माऊली या बाजूने. हा मी येतो आता. ब्या वाटत आहे एकतर. आ काच ब्या म्हणजे बापरे पडलं मग. आ बापरे, एक तर शिडी ना शिडी ना माझ्या वजनानं लपकती बर का. तुम्हाला म्हणलं तुम्ही जा, तुम्ही जाती नाही. आलो, काय भ्या वाटत. आ उतरलो बाबा एकदाच. तर अखेर यांना फुलं काढून दिले. गाडी यांनी इथंच टाकली पाहिजे गाडी. एक बाकीचे फुलं घरात ठेवले का माऊली? बाकीचे फुलं घरात ठेवले ना? हा आणि खेळा. ती बॅट खाली आपटू नका. हा हा गोळी ठेव. साईने गोळी मध्ये ठेवले बंदुकीची. आणि ही गाडी कोण ठेवील मध्ये?
अरे
ठेव मध्ये.
माऊली व्यवस्थित खेळ, व्यवस्थित. परत पत्र्यावर घातलं तर मी आता वर चढणार नाही बघ, सांगतो.
नाही, मी चढायला.
काय चढल, घाबरतो तो किती. खेळा आता दोघं खेळा व्यवस्थित व्यवस्थित.
अण्णा
अरे काय माऊलीला काय बॅडमिंटन आहे जमाना.
ये बघा,
काय आहे बघा,
ये बघा आता बघ.
निशाणाच नाही बाबा. व्यवस्थित व्यवस्थित.
माझ्या कपड्या काय करणार बाप्पा, तुम्ही घ्या ना त्याला, नाही खेळता दादा.
मी खेळू?
माझ्या कपड्या काय
बरं मी आउट झाला. हा ये. अरे परत घातलं असतं वर आता पत्र्यावर का. बरं दर बाबा, तुला खेळता येत नाही, तुझ्या मम्मीला बोलू ना, तिला म्हणा मम्मी
मम्मी मम्मीचं स्वयंपाक चालू आहे.
पाच मिनिटं तिला म्हणावं स्वयंपाक राहू दे, पहिले बॅडमिंटन खेळ म्हणावं.
नाही, तुम्ही विचारून या.
बरं हे पकड मग मी मम्मीला दरे साई.
मग सांगा की द्या.
तर मित्रांनो यांच्यासोबत खेळायचं होतं बॅडमिंटन, पण यांना व्यवस्थित खेळता येत नाही. तर आता मी शीतलला बोलवतो बॅडमिंटन खेळायला. तिचं काय चाललंय, भाजी निवडायचं काम चालू आहे. शीतल चल ना बॅडमिंटन खेळायला.
नाही ना, मला स्वयंपाक करायचा टाइम झालाय, नंतर येईल मी. दुपारून खेळू आपण.
बर चालेल.
पप्पा
हा पत्र्यावर घातलं का परत?
हा परत केलं.
हा परत गेलं का पत्र्यावर?
परत परत तिकडच्यात
तिकडच्याच पत्र्यावर गेलं.
काढले.
एवढा उंच काय बॅडमिंटन खेळायचं?
आता काय करतोय?
माझी बॅट, माझी बॅट कुठे?
हे दुसरं फुल काढलं का परत?
हा चल, आम्ही जायला तिला.
वर फुलं गेल्यावर मी वर पत्र्यावर जाणार नाही.
आम्ही जाणार, मी जातो ना.
हा तुम्हाला जायचंय, तुम्ही जा, तिथं शिडी लावून ठेवली तुम्हाला, कळलं का?
हा
व्यवस्थित खेळा जरा.
फेका ना माझ्याकडं. अरे
हे बाय परत तू पात्रे कमार राहिला माऊली,
मामा नो नो चीटिंग करतो.
चिटिंग करतो ना.
हं.